नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये छान असे पालेभाज्या म्हणा किंवा भाजीपाला खूप छान असा टवटवीत मस्त मिळतो. तर मला दिसले मग मुळे, मग मी घेतले ते छान असे 20 रुपयाला 3 मिळाले मला. मोठे असे पांढरे शुभ्र छान मुळे आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आणि मागचा पुढचा भाग कापून घ्यायचा आणि त्यानंतर किसणीने मस्त किसून घ्यायचा आहे. तर इथे मी मध्यम किसणी घेतलेली आहे, खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही. तर त्याने मस्त मी हे मुळे किसून घेणार आहे. बघा, मुळ्याचा किस आपल्या इथे छान असा तयार होतो. मस्त ताज्या मुळ्यांचा पराठा खूप छान लागतो. इथे सगळे मुळ्याचे किस करून घेतलेला आहे मी. त्यानंतर हे आपल्याला पिळून घ्यायचं आहे हा किस, म्हणजे सगळं पाणी निघून जातं मुळ्याचं. आणि हे जे पाणी असतं मुळ्याचं ज्यूस, हे तुम्ही पिऊ शकतात. तर हे पिल्याने वात प्रकार कमी होतो, चांगलं असतं ते हाडं मजबूत होण्यासाठी पण. तर ज्यांना वात प्रकार आहे त्यांनी हा रस अवश्य प्या. तर इथे मुळा आपला तयार आहे बघा पिळून. त्यानंतर मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 12 ते 15 लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये वाटून घेतल्या. गॅसवर कढई ठेवली, 2 पळी तेल टाकलं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, पाव चमचा ओवा टाकल्या आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा केला होता मिरची लसूणचा तो टाकून परतून घ्यायचा आहे. मस्त लो फ्लेमवर करायचं हे आणि छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची आणि 2 चमचे धना पावडर टाकून हे छान परतायचं आहे. यामध्ये मी बारीक कापलेली कोथिंबीर पण टाकत आहे, त्याने छान फ्लेवर येतो आणि हे सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर जो मुळ्याचा किस आपण पिळून घेतलेला होता तो किस टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. 2-1 मिनटं हा खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे सगळे मसाले एकजीव व्हायला पाहिजे. हे सगळं परतून झालं की यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त हे पुन्हा परतून घ्यायचं आहे. छान एकजीव झालं की झाकण ठेवून आपण लो फ्लेमवर हा एक 4-5 मिनटं किस जो आहे शिजून घ्यायचा, म्हणजे छान असा तयार होतो हा. तर इथे बघा 4-5 मिनटानंतर झाकण उघडून आपण हा एकदा मिक्स करायचा. यामध्ये जर थोडं पाणी असेल तर पाणी आटून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी मोठा चमच्याने बेसन पीठ टाकणार आहे यामध्ये. तर 4 चमचे मी बेसन पीठ टाकणार आहे. इथे आपल्या आवश्यकतेप्रमाणे बेसन पीठ लागणार आहे, 2-3 चमचे, 4 चमचे, जे आपल्यामध्ये किती पाण्याचं प्रमाण आहे त्याप्रमाणे. तर इथे मला 4 चमचे बेसन पीठ लागलं. त्यानंतर मी हे छान मिक्स करून परतून घेतलेलं आहे 2-3 मिनटं, म्हणजे छान आपलं हे मिश्रण जे आहे पराठ्याचं छान तयार होतं. एकजीव झालं की सगळं. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून हे मिश्रण जे आहे पराठ्याचं सारण हे पण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर मी इथे बाउलमध्ये काढून घेते आणि साधारण अर्धा तास थंड करून घेणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ भिजून ठेवलं होतं. पोळीच्या पिठापेक्षा थोडं मऊ भिजायचं हे पीठ आणि याचे गोळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे हे लाटून घेणार आहे. तर पूर्णाप्रमाणे आपल्याला हे पराठे लाटायचे आहे. सारण आतमध्ये भरून छान असं दुमडून घ्यायचं आणि सुक्कं पीठ लावून हा पराठा लाटायचा आहे बघा. तर मस्त असा गोल लाटा किंवा त्रिकोणी चौकोनी तुमच्या आवडीप्रमाणे हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी इथे मस्त असे गोल पराठे करत आहे. तर आपला हा मुळाचा पराठा लाटून झालेला आहे बघा, मस्त गोल गरगरीत लाटून घेतलेला आहे. साईडला मी तवाही गरम करायला ठेवलेला होता. तवा छान तापला की त्यावर थोडासा तेलाचा सबका मारायचा आणि पराठा टाकून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान असा हा पराठा शेकायचा आहे बघा. छान असे बुडबुडे आले की मग हा उलटा करून परत दुसऱ्या बाजूने शेकायचा. मस्त खमंग शेकून घ्यायचा आणि यावर तुम्ही तेल, तूप, बटर आवडीप्रमाणे लावू शकतात. मी इथे तेल लावून घेते आणि मस्त हा पराठा शेकून झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. अगदी मऊ लुसलुशीत हिवाळ्यात एकदम मस्त लागतो हा खायला. नक्की करून बघा. मी तुम्हाला दुसराही लाटून दाखवते. सोप्या पद्धतीने बनवले जातात, अगदी पटापट बनतात आणि लहान मोठे सगळे आवडीने खातात. तर लहान मुलांसाठी करणार असाल तर मिरची जरा कमी वापरा. माझे मुलं मोठे आहे म्हणून मी जरा झणझणीत बनवते, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. इथे मी हा दुसरा पराठाही लाटून घेतलेला आहे आणि तोही मस्त खमंग शेकून घेते. चटणी, शेजवान चटणी, सॉस यासोबत तुम्ही हा आवडीने खाऊ शकता. दह्यासोबतही खातात किंवा गरमागरम पराठ्यावर तूप लावून खा, खूप छान लागतो. नक्की एकदा करून बघा ह्या हिवाळ्यात आणि असंही तुम्ही हा कधीही करू शकतात. माझ्या घरी नेहमी बनवते मी हा, तर तुम्हीही करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.